नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ आणि जनता दल महाराष्ट्र अनेक संघटनेच्या वतीने दिव्यांग वृद्ध निराधारांना त्यांच्या हक्क मिळावेत. महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचे अधिवेशन चालू असताना दिव्यांग वृद्ध निराधारांच्या मानधनात एकही पैशाची वाढ किंवा अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगाबद्दल कोणत्याही प्रकारची तरतूद न केल्यामुळे दिव्यांग वृद्ध निराधारांना चालता येत नसतानासुद्धा दिव्यांग बांधवांनी अनेक निवेदनं, मोर्चे, आंदोलन काढल्यानंतर शासन वेळोवेळी फक्त आश्वासन देऊन त्या आश्वासनाची पूर्तता करीत नसल्यामुळे आणि भर पावसाचं वातावरण असतानासुद्धा मुंबईमध्ये सर्व सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्यानंतरसुद्धा नांदेड जिल्ह्यातून दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने सर्व दिव्यांग बांधवांना आंदोलनासाठी जाऊ नको असे आव्हान केल्यानंतरसुद्धा महाराष्ट्राचे सचिव मनोज कोटकर यांच्या नेतृत्वाखाली 50 दिव्यांग बांधवांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि महाराष्ट्रातील आणि जनता दलांच्या अनेक कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये संकट काळामध्ये पावसामध्ये पडत झडत आंदोलनासाठी मंत्रिमंडळाच्या घेरावा आंदोलनासाठी आकाशवाणी केंद्र, आकाशवाणी आमदार निवास या गेटजवळ जमा झाल्यानंतरसुद्धा प्रशासनीय पोलीस अधिकाऱ्यांनी दडपशाही करून त्या दिव्यांग बांधवांना अटक करण्यात आली. आझाद मैदान अनेक पोलीस स्टेशनमध्ये अटक करून त्यांचं आंदोलन दडपशाहीने फेटाळण्याचा प्रयत्न केला. पण आमच्या दिव्यांग बांधवांच्या शिष्टमंडळासोबत दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्राचे सचिव मनोज कोटकर यांनी त्या शिष्टमंडळामध्ये सहभागी होऊन दिव्यांग सचिव भांगेसाहेब यांच्यासोबत सर्व दिव्यांग शिष्टमंडळाने चर्चा केली आणि निवेदन सादर करून या शूर पराक्रमी दिव्यांग बांधवांनी या शासन प्रशासनाला जागं करण्यासाठी मुंबई बंद असतानासुद्धा 10 जुलै 2024 रोजी भर पावसामध्ये वातावरण खूपच दूषित असतानासुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता या मुंबई मंत्रालयावर त्यांना मंत्रालय घेराव घालण्यासाठी या पराक्रमी महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांचं मी हार्दिक अभिनंदन करतोय. आणि मी या आंदोलनामध्ये सहभागी होणार होतो, पण माझे सहकारी दिव्यांग प्रहार अपंग संघटनेचे नांदेड जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी मंगनाळे साहेब यांचं निधन झाल्यामुळे मी त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकलो नाही. पण माझ्या पराक्रमी दिव्यांग बांधवांनी दिव्यांग बांधवांच्या पोटामध्ये असलेली आगीची भूक यासाठी या दिव्यांग बांधवांना 1,500 रुपयामध्ये मानधनामध्ये पोट भरत नसल्यामुळे आणि ज्या राज्याची परिस्थिती नसतानासुद्धा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी दिव्यांग बांधवांना असलेले 3,000चे 6,000 रुपये मानधन जर त्या राज्याची परिस्थिती नसताना दिल्यानंतर सुद्धा आमचा राज्य सदन असून आमचं अर्थ देशाचे अर्थ आमच्या मुंबई या राज्यामध्ये, मुंबई या राजधानीमध्ये असतानासुद्धा या मुंबईमध्ये दिव्यांग वृद्ध निराधारला एकाही पैशाची तरतूद केली जात नाही. पण या लोकप्रतिनिधींना कोणतीही चर्चा न करता आमदारांचं, माजी आमदारांचं मानधन वाढ करून या सत्तेमध्ये असलेल्या लोकप्रतिनिधीनं आपल्या सत्तेचा उपयोग करून आपल्या 10 पिढ्याची व्यवस्था करीत आहेत. पण माझ्या दिव्यांग वृद्ध निराधाराचा विचार करीत नसल्यामुळे मी त्या शासन प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतोय आणि शासन प्रशासनाला सद्बुद्धी प्राप्त व्हावं आणि माझ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दरमहा 6,000 रुपये मानधन देण्यात यावं अशी मी त्यांना विनंती करतो. जर या अधिवेशनामध्ये जर आमच्या दिव्यांगाचा विचार नाही झाल्यास येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा दिव्यांग बांधव या सत्तेमध्ये असलेल्या घमेटखोर लोकप्रतिनिधीला त्यांची जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही असे आवाहन करतो. दिव्यांगांनी संघटित झाल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.